sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायतचे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह 17ही प्रभागातील भाजपच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी भाजप नेते खासदार नारायण राणे यांची ओम गणेश निवासस्थानी भेट घेऊन निवडणुकीसाठी शुभ आशीर्वाद घेतले. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, कॅबिनेट मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, महिला जिल्हाध्यक्ष सौ कोरगावकर आदी उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार राकेश राणे, प्रतीक्षा सावंत, स्वप्नील राणे, माधवी मुरकर, मेघा गांगण, स्नेहा अंधारी, सुप्रिया नलावडे, गौतम खुडकर, मेघा सावंत, आर्या राणे, मयुरी चव्हाण, मनस्वी ठाणेकर, बंडू हरणे, अण्णा कोदे, विश्वजित रासम, संजय कामतेकर, अभित नाईक आदी 17 उमेदवार उपस्थित होते. त्याचप्रमाणे भाजपचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
डबल नाही. आणि दुसरं जर ते काय उमेदवार वगैरे आपला काहीच काडी मात्र संबंध नाही असे तर सांग. एक मी कोणाशी बोललं नाही आणि कोणाला घेतलं नाही, आपण नाही घेतलं. सगळं आपलं तुम्हाला पाठिंबा असतो. काय खूप खूप शुभेच्छा.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत.